आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, News Uncut मध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. आम्हाला एकत्र आणणं बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांना जमलं, राज ठाकरे यांचं विधान. खासदार सुप्रिया सुळे यांनी केली हिंजवडी रस्त्यांची पाहणी. अजित पवारांचा कोल्हापूर विमानतळावर माध्यमांशी संवाद. आणि नांदेडमध्ये आषाढी एकादशी निमित्त पोलीस दलातर्फे निर्भय वारीचं आयोजन. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. महाराष्ट्रात महायुती सरकारकडून हिंदी सक्ती लादण्याचा प्रयत्न झाल्यानंतर राज्यात तीव्र संतापाची लाट उसळली. या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी संयुक्तपणे मोर्चा काढण्याचा इशारा दिला. परिणामी अवघ्या काही दिवसातच सरकारला हिंदी सक्ती विषयक जी आर मागे घ्यावा लागला. याच पार्श्वभूमीवर आज वरळी डोममध्ये विजयी मेळावा पार पडला. तर यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे म्हणाले, आज जवळपास वीस वर्षांनी मी आणि उद्धव एकाच व्यासपीठावर एकत्र आलोत. आम्हा दोघांना एकत्र आणण्याचं काम जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, ते आता देवेंद्र फडणवीसांनी जमवून आणलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. खासदार सुप्रिया सुळे यांनी नुकतीच पुण्यातील हिंजवडी परिसरातील रस्त्यांची पाहणी केली आहे. त्यांनी फेज वन ते माणगाव रस्त्यापर्यंत महत्त्वाच्या ठिकाणी भेट दिली आहे. पाहणी दरम्यान त्यांनी I T क्षेत्रातील कर्मचारी आणि स्थानिक रहिवाशांशी संवाद साधलाय. यावेळी नागरिकांनी खराब रस्त्यांमुळे होणाऱ्या अडचणी तसेच मूलभूत सुविधांचा अभाव याबाबत चिंता व्यक्त केली आहे. यावर त्वरित प्रतिसाद देत सुप्रिया सुळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी भेट देत संवाद साधून लवकरात लवकर रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी निर्देश देखील दिले. कराड दौऱ्यावर चाललेल्या अजित पवारांनी कोल्हापूर विमानतळावर माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी शक्तीपीठ महामार्ग संदर्भात वेगवेगळे मतप्रवाह आहेत, त्यामुळे ज्यांचा विरोध आहे त्यांची समजूत काढल्याशिवाय सरकारला निर्णय घेता येणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तर दोन्ही ठाकरे बंधूंच्या आनंद उत्सवाबाबत प्रश्नांवर अजित पवार यांनी थेट डोक्याला हात लावून ते निघून गेले.
आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात, आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकरी हा मोठ्या प्रमाणावर आहे. त्याच्यामुळे त्या तो पिढ्यानपिढ्या त्याची काळ्या आईची सेवा करतोय, कसतोय, पिकवतोय, मुलाबाळांचा सांभाळ करतोय, त्याचं ते उपजीविकेचं साधन आहे. आणि त्याच्यामुळं त्या ज्यांचा विरोध आहे त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय पुढची पावलं सरकार कुणाचंही असलं तरी टाकता येत नाही, त्याच्यातनं चर्चेतनं मार्ग काढावा.
आणि आता पुढची बातमी. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे सरकारने दुर्लक्ष केल्याने पुन्हा एकदा शाळा बंद आंदोलनाचं हत्यार उपसण्यात आलंय. येत्या आठ आणि नऊ जुलैला राज्यातील सर्व सरकारी, अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळा बंद ठेवून राज्यभरातील हजारो शिक्षक आणि कर्मचारी मुंबईतील आझाद मैदानावर एकवटणार आहेत. या आंदोलनाला महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ, संयुक्त मुख्याध्यापक महामंडळ तसेच राज्यातील सर्व प्रमुख शिक्षक संघटनांनी पाठिंबा दिलाय. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात.
आषाढी एकादशी निमित्त जनजागृतीसाठी नांदेड पोलीस दलातर्फे निर्भय वारी काढण्यात आली आहे. नांदेड जिल्हा महिला व बाल सुरक्षाच्या दृष्टिकोनातून मिशन निर्भय ही मोहीम राबवण्यात येत असून या मोहिमेअंतर्गत आषाढी एकादशी निमित्त वेगवेगळ्या भागातून ही वारी काढण्यात आली. या वारीत पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी विद्यार्थी आणि वारकऱ्यांसोबत टाळ मृदंग वाजवत फुगडी खेळण्याचा आनंद देखील घेतलाय.
ज्यामध्ये एम आहे की जे महाराष्ट्राची कल्चर, सभ्यता, संस्कृती जे आहे ते पण हायलाइट झाली पाहिजे. स्कूल स्टुडंट्सला सुद्धा एक नॉलेज झाली पाहिजे. तसेच जे आमचे वुमन सिक्युरिटी, चाइल्ड सिक्युरिटी यांच्याबद्दल जे मिशन निर्भया चालू आहे त्याबद्दल जास्त जास्त अवेअरनेस नांदेडकर मध्ये झाली पाहिजे, याबद्दल असा नियोजन आहे. आम्ही जवळपास एक लाख स्कूल स्टुडंट्स आणि पालक तसेच आमचे स्टाफ असा जनजागृती करत आहोत की कसा वुमन आणि चाइल्ड सेफ्टी मध्ये महिला एवं बाल सुरक्षा यामध्ये कसा जास्त जास्त पोलीस आणि जनता सहकार्य करून समन्वय ठेवून जास्त जास्त सेफ एन्व्हायरमेंट कसा बनवू शकतो त्याबद्दल एक जनजागृती मोहीम आज नांदेडमध्ये मिशन निर्भया हा अंतर्गत आषाढी एकादशीच्या निमित्त ठेवून आम्ही हा नियोजन केलेला आहे आज.
आणि आता पुढची एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. महिला बचत गटांना कर्ज, प्रशिक्षण आणि बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत विशेष बैठक पार पडली. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या बैठकीत महिलांच्या स्वावलंबनासाठी संस्थात्मक पाठबळाचा आग्रह धरण्यात आला. तर प्रवीण दरेकर यांनी लाडकी बहीण योजना, झिरो बॅलन्स खातं तसेच चौतीस कर्ज योजनांची माहिती देखील दिली आहे. व्यवसाय कल्पना संकलन आणि त्यावर आधारित योजना विकसित करण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिलेत. मार्क्स आणि विवेकानंद एक तौलनिक अध्ययन या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा काल पुण्यात पार पडला. विवेकानंद केंद्र आणि पुणे शाखेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात अविनाश धर्माधिकारी यांनी आपले विचार देखील मांडलेत. भारतीय विचारसरणी ही धर्म, मोक्ष आणि मानव कल्याणावर आधारित असून तीच मानवतेसाठी योग्य असल्याचं मत यावेळी धर्माधिकारी यांनी व्यक्त केलंय. तर या कार्यक्रमाला विद्यार्थी, अभ्यासक आणि नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील मिळाला. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा शहरातील बसस्थानक परिसरात मोटारसायकलवरून आलेल्या मारेकऱ्यांनी थेट सिने स्टाईल पद्धतीने अंधाधुंद गोळीबार केलाय. या हल्ल्यात आकाश मोरे हा युवक जागीच ठार झालाय, तर घटनास्थळावरून मारेकरी पसार झालेत. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा करत जखमी आकाशला ग्रामीण रुग्णालयात दाखल केलंय. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. पाचोरा पोलीस मारेकऱ्यांचा शोध सध्या घेत आहेत.
या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. सहा महिन्यांपूर्वी शासनाने गोंदिया जिल्ह्यातील आमगावला नगरपंचायत आणि इतर सात गावांना अधिसूचना काढून ग्रामपंचायतीचा दर्जा बहाल केला होता. मात्र या अधिसूचनेनुसार शासन योजनाचा कोणताही निर्णय अद्याप या सात गावांना प्राप्त झालेला नसल्याने संतप्त नागरिकांनी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. यात सात गावात रस्ते बांधकाम, घरकुल आणि विविध प्रकल्प प्रलंबित आहेत. या धडक मोर्चात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
गावच्या लोकांच्या मागण्या याच आहेत की जर सरकारी अध्यादेश आता निघालेला आहे, ती नगर परिषद विघटित झालेली आहे, तर सरकारी अध्यादेशाचं आणि सुप्रीम कोर्टाच्या रुलिंगचं पालन न करता हे प्रशासकीय अधिकारी आणि महाराष्ट्रातील सरकार एवढं माजलेलं आहे का की यांना कोणाचाच आवाज ऐकू येत नाही? मुख्यमंत्री फडणवीसांना माझा प्रश्न आहे की तुम्ही दिलेले आश्वासन जर पूर्ण होत नसेल तर सध्या तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्हाला आता गावकऱ्यांचा आवाज ऐकू येत नाही, ग्रामपंचायतच्या लोकांचा आवाज ऐकू येत नाही, तुम्हाला शेतकऱ्यां आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा आवाज ऐकू येत नाही, तुम्हाला बेरोजगारांचा ऐक आवाज ऐकू येत नाही, मग तुम्हाला आवाज नेमका ऐकू कोणाचा येतो? बंडखोर आमदारांचा, पन्नास पन्नास कोटी रुपये घेऊन जे गुवाहाटीला जातात त्यांचा आणि अदानी आणि अंबानींचा तुम्हाला जर आवाज ऐकू येत असेल तर ही जनता धडा शिकवल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही.
वळूयात पुढच्या बातमीकडे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक अनिल भुवारी यांनी राज्य सीमेवरील शस्त्र तस्करीबाबत कठोर आणि एक वेगळी संकल्पना राबवली आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र राज्याच्या सीमेजवळ असलेल्या वैजापूर, उमरटी आणि इतर भागात शस्त्र तस्करीबाबत कठोर कारवाईच्या सूचना याचे फलक त्यांनी लावलेत. तर पोलिसांनी लावलेल्या या बोर्डाचं सर्वत्र कुतूहल असून यात गुप्त माहिती पोलिसांना देणाऱ्याला बक्षीस देखील जाहीर करण्यात आले, हे विशेष आहे.
माननीय पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, माननीय additional S P Chalisgaon Nerkar madam आणि चोपडा डिव्हिजनचे डी वाय एस पी माननीय श्री अण्णासाहेब घोलप यांनी आम्हास अवैध गांजा आणि अवैध हत्यार खरेदी, विक्री, वाहतूक याच्यावर आळा घालण्यासाठी उपाययोजना करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार त्यांच्या संकल्पनेतून आम्ही या ठिकाणी हा बोर्ड लावलेला आहे, जो अशा प्रकारे अवैध गांजा किंवा शस्त्र विक्रीसाठी किंवा घेण्यासाठी जे येतील हा त्यांच्यासाठी इशारा आहे.
जालन्यात काळा बाजारात विक्रीसाठी जाणारा रेशनचा गहू आणि तांदूळ पोलिसांनी पकडलाय. कदीम जालना पोलिसांनी ही कारवाई करत एक लाख एकोणीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तर शहरातील कसबा गल्ली गांधी चमन येथून राशनचं धान्य हे अवैध विक्रीकरिता एका रिक्षामधून जात असल्याची गुप्त माहिती कदीम जालना पोलिसांना मिळाली होती. तर याच माहितीवरून ही कारवाई करत पोलिसांनी एकाला ताब्यात देखील घेतलंय. या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.